मी काय कर तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये. ब्लॉग ह्यासाठी बनवतोय की आपलं जे सकाळचं ब्लॉगचं शेड्यूल होतं ते थोडं चेंज करणार आहे आपण. आपण पाचला टाकणार आहे तो ब्लॉग, पाच किंवा सहा या दरम्यान मी ब्लॉग टाकन संध्याकाळी. तर dailyvlog बघत राहा, चॅनलला सपोर्ट करा. आता कालचा ब्लॉग मी डिलीट केला कारण मी सकाळी टाकलेला, एकदम असं हे नाही आलं, व्ह्यूज वगैरे नाही आलं, त्यामुळे मी जरा डिलीट केला. कारण ते टायमिंग चुकला ना मित्रांनो, काय होतं बघत नाही कोण व्ह्युअर्स, फ्री फ्री टायमिंग नसतो. यूट्यूब आपल्याला सांगत असतं कुठल्या टायमिंगला कुठला ब्लॉग अपलोड केला पाहिजे. तर मी माझ्या म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार बघण्यानुसार मोस्टली यूट्यूबर संध्याकाळचेच ब्लॉग टाकतात. मी पण काय करत जाईन, पाच किंवा चार या दरम्यान ब्लॉग टाकत जाईन. आपले डेली ब्लॉग dailyvlog येतील यासाठीच व्हिडिओ बनवलेला. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आता आत्ताचा जो हा ब्लॉग आहे ना मी टाकला आत्ता, तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि comedy video पण आपले चालू राहणार आहेत. तर मित्रांनो आत्ता मला वाटतंय पाच हा तर बघितलं का चहाचा टायमिंग झालेला आहे, पाच सतरा झालेत. तर बघितलं का चहा चहा बनवतो आता, चहा पितो. आणि इकडं काय ठेवलंय, आतापासून आपण संध्याकाळचा ब्लॉग टाकणार आहे. फ्रीज आहे, कैरी आहे काही
काय म्हणते कैरीचे आंबा झालाय तो.
नाही, आंबा झाला तिचा पार, ती पिकली यार, पिकली ती. बघितलं का हे असं फ्रीज आहे, फ्रीज काय फ्रीज गरीबाचं घर असणार आहे.
बघा पसारा आमच्या फ्रीज मध्ये पसारा गरीबाचा घर.
फ्रीज मध्ये बघितलं का इकडे एवढं भाजीला आणलंय, कलिंगड आहे, कलिंगड आहे हा तरी करत नाही, त्याच त्याच भाज्या त्याच त्याच भाज्या परत परत करती.
तरी आमची मम्मी करीत नाही म्हणून. हा हुशार आहे. हा
हा ढोबळी चायनीज करणार होती आज, नाही का नाही?
वाटत
हा चायनीज करणार होती का नाही तू आज?
नाही करणार.
का तर चायनीज करणार होती. आता मस्तपैकी चहा चहा पितो.
हे तुझा बी घालू का?
हम्म चहा नको मला, गरम होतंय. सरबत पिन, लिंबू आहे का?
अरे काय माकड आहे?
नाहीये.
हा लिंबू आहे, लिंबू आहे.
नाही, चा चा करायला सांगितलं तू.
ए, चहा ठेवलायस का पी?
अरे काय यार, बरं ठीक आहे, ते थोडासा यार गरम होतोय तरी चहा प्यायचंय.
नाही पण आता तूच म्हणला कर.
बरं ते यार हे काय बळजबरी.
अरे लय डोकं दुखते.
खा रे. तर मित्रांनो तोंड आलंय तरी यांनी लोक मला
नको बाय, मला तर लय पोटात.
कळ मारती का
चहा प्यायला लावतात.
थोडी घे की
नको.
हम्म नको मला चहा प्यायला, एक तर आधीच गरम होतंय आणि त्यात तुम्ही छान
तुला घे दादा धर.
चहा पण लय झाला मला.
मग मग सगळ्यांना अरे चहा बंद करून टाका. मी तर बोलतो आता ह्या दिवसात नको नको चहा, ह्या दिवसात चहा बंद करून.
जर तुला टोस्ट बीस खायचंय.
तर मित्रांनो बघितलं का चहा पितो थोडासा. मा मी तर या दिवसात चहा पित नाही गरमीचं, कारण लय गरम होतं, थंड असं पिऊ वाटतं काहीतरी. पण हे मला बळजबरी चहा पाजला, आता ठेवला इथं. इकडं बघितलं का खारी टोस्ट, खारी नानकेट, टोस्ट टोस्ट आहेत. म्हणजे एक हवा वाटत नाही, गरम होतं. एक तर तोंडलं येतं आहे का नाही, बळजबरी करता तुम्ही लोक चहा प्यायला. पी आता मग साखर घरी तयार होती तुमच्या.
बळजबरी करतो. साखर घरची तयार तयार होते आमच्या. हा, दूध घरी तयार होतं.
पी चहा पी. हा, दूध घरी तयार होतं. पी. तू कोरा का पिती? हा, कोरा चहा आवडतो.
आवडतो.
मी दुधाचा पितोय. या चहा प्यायला या. चहावर न बळजबरी. तर चहा पिऊन झालाय. आता ब्लॉग बारीक केला.
बाई पाहिला कुठून आला?
हा, या पाला येतोच.
आता सगळं झालं.
आता काय होतं मित्रांनो, बाहेर आहे ना वारं येतं, ते झाडा झाड असल्यामुळे ते वाऱ्याने पाला सगळा अंगणात येतो. आता ते वारं आल्यावर काय करणार आपण? तर चहा पिला मित्रांनो आत्ताच. काय होतं, ब्लॉग आता हा थोडा बारीकच होतो, कारण तुम्हाला शेड्यूल चेंज झाल्यामुळं आता आपण संध्याकाळचा ब्लॉग संध्याकाळीच टाकतोय. उद्या पण मी तसंच करत जाईन, संध्याकाळचा ब्लॉग टाकत जाईन. सकाळी टाकून कोण काय म्हणजे मला ते समजतंय म्हणजे कोण एवढे व्ह्यूज येत नाही, बघत नाहीत. व्ह्यूजचा प्रश्न आहे, व्ह्यूजचा म्हणजे अवेलेबल झाला पाहिजे, तुमच्यापर्यंत ब्लॉग पोचला पाहिजे. तर सकाळी टाकलं तर तो ब्लॉग पोचत नाही असं युट्यूबने सांगितलंय आपल्याला की तुम्ही या या टायमिंगला ब्लॉग टाका. युट्यूब आता जे युट्यूबर आहेत त्यांना माहिती असतं, हे शेड्यूल असतं ब्लॉग टाकायचं. आता मी भरपूर दिवसांनी ब्लॉग टाकलं, त्यामुळे मला सवय नाही राहिली. आता माझे संध्याकाळचे ब्लॉग असायचे, आता पण मी संध्याकाळचा ब्लॉग टाकत जाईन. आजचा ब्लॉग बारीक होतोय माहिती आहे मला, पण ठीक आहे, उद्या उद्याचा ब्लॉग पण संध्याकाळीच येईल. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आणि मी कसं जे आहे ते रिअल दाखवतो, आपल्याकडे काय हे नसतं. तर मी काय करत जाईन, सकाळी ते संध्याकाळपर्यंत काय घडतं हे करत जाईन. सहा सात किंवा आता बघा पाच साडेपाच आहेत ना, जसं माझं आता तुम्हाला एक सांगून टाकतो, सहा किंवा सात, सहा सातच्या ह्याच्यात ब्लॉग येत जाईल. तर हा ब्लॉग आत्ता येतोय, तर ब्लॉग एड करतो. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. आपल्याला comedy video पण बनवायचा आहे. संध्याकाळी नऊ वाजता आपला comedy video असतो, तो टायमिंग फिक्स असतो, ब्लॉगचा फिक्स नव्हता. बघू आता ब्लॉग संध्याकाळी टाकतो आत्ता यो, म्हणजे संध्याकाळचे ब्लॉग येत जाईल. चला बाय.